जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो, आजच्या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण kalaram mandir satyagrah याबद्दल जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तो रामनवमीचा दिवस होता. प्रभू श्रीरामाचा रथ ओढण्यासाठी आतुर झालेले तरुण रथाची वाट पाहत होते. तेव्हाच हल्लकल्लोळ उडाला. काही लोकांनी तो रथ पळवला. वाट पाहणारे तरुण त्या रथामागे धावले. तितक्यात त्या तरुणावर आणि त्यांच्या नेत्यावर दगड धोंड्यांचा वर्षाव सुरू झाला. मित्रांनो, या प्रसंगाला आता 95 वर्ष उलटली आहेत आणि हा रथ होता नाशिकच्या पंचवटीतील काळाराम मंदिरातल्या रामाचा. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यता निवारण्यासाठी जे लढे दिले त्यात काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाचं अभूतपूर्व स्थान आहे. फक्त हिंदूंनाच नव्हे तर सत्ताधारी इंग्रजांनाही जाग यावी आणि त्यावेळच्या दलितांना, शोषितांना सर्व मूलभूत हक्क मिळावेत यासाठी त्यांनी हा लढा उभारला होता. हा लढा 2 मार्च 1930 ला सुरू झाला आणि पुढील 5 वर्ष चालला. त्यावेळी सत्ताधारी इंग्रजांच्या दडपशाही विरोधात काँग्रेस लढत होती, तर हिंदू धर्ममार्तंडशाही विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष सुरू होता. नाशिकमधील काळाराम मंदिरात हजारो अस्पृश्यांसह प्रवेश करण्याचा निर्धार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केला. त्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चरित्रकार धनंजय कीर लिहितात, महाराष्ट्रातील स्पृश्य हिंदूचे नाक जे नाशिक तेच दाबण्याचा निर्धार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लढा माणुसकीस कलंक लावणाऱ्या अमानुष, अन्यायी आणि अघोर अशा स्वदेशी सनातनी ब्राह्मणी सत्तेविरुद्ध होता. काळाराम मंदिराचा सत्याग्रह म्हणजे शोषितांना त्यांचा हक्क मिळावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पृश्य व सवर्णांना केलेले एक आव्हान होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 2 मार्च 1930 रोजी केलेल्या भाषणात म्हणतात, आज आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत. मंदिरात प्रवेश केल्यामुळे आपले प्रश्न सुटणार नाहीत. आपले प्रश्न राजकीय आहेत, सामाजिक, धार्मिक, आर्थिक आणि शैक्षणिक आहेत. काळाराम मंदिरात प्रवेश करणे म्हणजे हिंदू मनाला केलेले आवाहन आहे. उच्चवर्णीय हिंदूंनी आपल्याला आपल्या हक्कांपासून अनेक पिढ्यांपासून दूर ठेवले. आता तेच हिंदू आपल्याला आपला मानवी हक्क देतील का, हा एक प्रश्न या काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या माध्यमातून मी विचारत आहे. हिंदू मन हे आपल्याला एक मानव म्हणून स्वीकारण्यास तयार आहे की नाही याची पडताळणी या सत्याग्रहाद्वारे होणार आहे. मित्रांनो, 1929च्या ऑक्टोबरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी विचार विनिमय करून नाशिक जिल्ह्यातील अस्पृश्यांच्या पुढाऱ्यांनी नाशिक येथील काळाराम मंदिरात अस्पृश्यांनी प्रवेश करावा व गरज वाटल्यास सत्याग्रह करावा असे निश्चित करण्यात आले. अस्पृश्य पुढाऱ्यांनी नाशिक येथे सत्याग्रह समिती स्थापन केली आणि नाशिकचे नेते भाऊराव कृष्णाजी गायकवाड यांना त्या सत्याग्रह समितीचे चिटणीस तर अध्यक्ष केशव नारायण वर्धेकर यांना केले. तर शंकरराव गायकवाड हे सभासद होते. या समितीने काळाराम मंदिराच्या पंचांना अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश देण्याबाबत नोटीस पाठवली, मात्र तिची पंचांनी दखल घेतली नाही. त्यामुळे 3 मार्च 1930 रोजी प्रत्यक्ष सत्याग्रह करण्याचे निश्चित करण्यात आले. 2 मार्च 1930 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली नाशिकमध्ये एक परिषद भरली व 2 मार्च 1930 रोजी सकाळी व दुपारी अशा 2 सभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली झाल्या. तसेच 3 मार्च 1930 रोजीही सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शांततेच्या मार्गाने सत्याग्रह करावा व यश मिळेपर्यंत सत्याग्रहाचा लढा सुरू ठेवावा असा उपदेश केला. या परिषदेमध्ये ठरल्याप्रमाणे 2 मार्च रोजी नाशिक शहरात अस्पृश्यांची मोठी मिरवणूक निघाली. ही मिरवणूक अंदाजे 1 मैल लांबीची होती व त्यात सुमारे 15,000 कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. मिरवणूक मंदिराजवळ पोहोचली. काळाराम मंदिराला पूर्व, पश्चिम, उत्तर व दक्षिण अशा चारही बाजूनी दरवाजे होते व मंदिराचे ते सर्व दरवाजे बंद होते. म्हणून मिरवणूक गोदावरीच्या घाटाजवळ गेली. तिथे एक भव्य सभा झाली. दुसऱ्या दिवशी 3 मार्च रोजी मंदिरात प्रवेश करण्याचा निर्णय सभेत झाला. सत्याग्रहीच्या पहिल्या तुकडीत 125 पुरुष आणि 25 स्त्रिया जातील असे ठरले. सत्याग्रही 4 गटात विभागून दरवाजावर धरणे धरून बसले होते. पतित पावनदास कचरू साळवे पूर्व दरवाजा, पांडुरंग राजभोज दक्षिण दरवाजा व शंकरदास नारायणदास पश्चिम दरवाजा असे 4 सरदार मंदिराच्या चारी दिशांवर आपापल्या आघाड्या सांभाळत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भाऊराव गायकवाड हे प्रत्यक्ष सत्याग्रहाच्या ठिकाणी सारी व्यवस्था पाहत होते. मंदिरांचे सर्व दरवाजे बंद होते. दरवाजे उघडल्यास सत्याग्रही मंदिरात प्रवेश करणार आणि रामाचे दर्शन घेणार असे ठरले. मंदिराभोवती हजारांच्या वर बंदूकधारी सैनिक तैनात करण्यात आले होते. त्या दिवशी स्पृश्यांनाही मंदिर प्रवेशास मज्जाव करण्यात आला होता. पुढे महिनाभर हा सत्याग्रह सुरूच होता. मग 9 एप्रिल 1930 रोजी रामनवमीचा दिवस होता. सनातनी हिंदू आणि सत्याग्रहाच्या नेत्यांमध्ये तडजोड झाली आणि असे ठरले की स्पृश्य स्पृश्यांनी मिळून रामाचा रथ ओढावा. कार्यकर्त्यांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंदिराजवळ आले, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी रथाला हात लावण्यापूर्वीच सनातनी हिंदूंनी सत्याग्रहींना हुलकावणी देऊन तो रथ दुसरीकडे पळवला. त्या रथाचा पाठलाग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायींनी केला व चरण पादुकाजवळ थांबलेल्या सत्याग्रहीच्या लक्षात येताच त्यांनी सर्व शक्ती एकवटून रथ अडविला. तेव्हा मारामारी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायावर दगडांचा वर्षाव झाला. तेव्हा प्रत्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेच्या ठिकाणी पोहोचले. दगडांचा वर्षाव चालू होता. इतक्यात पोलिसांचा कडा फोडून भास्कर कंद्रे नावाचा सत्याग्रही भीमसैनिक मंदिरात घुसल्याने रक्ताने माखून बेशुद्ध पडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर दगडे पडू नये म्हणून त्यांनी सहकार्याने त्यांच्या डोक्यावर छत्री होती. उपस्थित सर्व सत्याग्रहांना व स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही लहान सहान इजा झाल्या होत्या. या घटनेत एक तरुण रक्तबंबाळ झाला होता. नंतर त्यांचा मृत्यू झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बॉम्बे प्रांताचे गव्हर्नर फ्रेडरिक साईक्स यांना पत्र लिहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बॉम्बे प्रांताचे गव्हर्नर फ्रेडरिक साईक्स यांना पत्र लिहून हा सर्व वृत्तांत कळवला होता. सत्याग्रहानंतर नाशिकमधल्या अस्पृश्यांना अतोनात छळ सोसावे लागले. त्यांच्या मुलांच्या शाळा बंद झाल्या, रस्ते बंद झाले. इतकंच काय तर त्यांना दुकानातून वस्तू देखील मिळेनाशा झाल्या. सनातनी हिंदू त्यांच्यावर दमदाटी करू लागले. तुम्ही माजले आहात अशा शब्दात अस्पृश्यांना बोलणी खावी लागत होती. हे दुःख भोगूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह सुरूच ठेवला असे धनंजय कीर लिहितात. दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गोलमेज परिषदेसाठी लंडनला जावे लागले, पण त्यांच्या अनुपस्थितीत भाऊराव गायकवाड यांनी हा लढा सुरूच ठेवला. 5 वर्ष हा लढा चालला, पण अस्पृश्यांना मंदिर प्रवेश मिळाला नाही.
एका सत्याग्रही तरुणाने रामकुंडात उडी घेतली होती. सर्व सत्याग्रह, सभा, आंदोलने अहिंसेच्या मार्गाने व्हावीत यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जोर असायचा. कुठलाही कायदा मोडायचा नाही असे ते म्हणायचे. नाशिकमध्ये तत्कालीन कलेक्टर जमावबंदी लागू केली. मंदिरात प्रवेश मिळावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गव्हर्नरकडे पाठपुरावा केला, पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 3 मार्च 1934 रोजी गायकवाडांना पत्र पाठवले आणि आता सत्याग्रह सुरू ठेवून शक्ती वाया घालवण्यापेक्षा ती शक्ती राजकीय हक्क व शिक्षण घेण्याची सोय मिळवण्यासाठी वापरावी, म्हणून आता सत्याग्रह बंद करावा असे कळवले. त्यानंतर हा मंदिराचा सत्याग्रह बंद करण्यात आला व तो पुन्हा कधीही करण्यात आला नाही. काळाराम मंदिराच्या सत्याग्रहात कवी कुसुमाग्रज हेही सहभागी झाले होते. त्यांच्या क्रांतिकारी कवितांची सुरुवात याच लढ्यापासून झाली आहे. मग शेवटी त्यांनी काळाराम मंदिराचे आंदोलन स्थगित केले व पुढे भारताला स्वतंत्र मिळाल्यानंतरच सर्व मंदिरे खुली झाली आणि अस्पृश्यांना प्रवेश मिळाला. आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.